नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक 21/8/2024 मुंबई अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आझाद मैदानावरील एल्गार कशा पद्धतीने झालेला आहे व आपल्या कृती समितीने काय अपडेट दिलेला आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कालच्या घडीला म्हणजे दिनांक 21/8/2024 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आझाद मैदानावरील एल्गार कशा पद्धतीने घडलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या कृती समितीच्या वतीने आलेली हे अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती दिनांक आहे 21/8/2024 मुंबई म्हणजे कालच्या घडीला हा एकूणच हा एल्गार झालेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज आझाद मैदानावर एल्गार. आज महाराष्ट्र म्हणजे कालच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने राज्यव्यापी एक दिवसीय लाक्षणिक संप व आझाद मैदानावर धरणे आंदोलन करण्याची हाक दिली होती. त्याप्रमाणे दिवसभर जोरदार निदर्शने करण्यात आली. आज नागपूर येथे देखील यशवंत स्टेडियम येथे आंदोलन करण्यात आले. या दोनही आंदोलनामध्ये हजारो अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाल्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो एक दिवसाचा म्हणजे कालच्या घडीला या कृती समितीच्या वतीने राज्यव्यापी एक दिवसीय लाक्षणिक संप या ठिकाणी पुकारलेला होता आणि आझाद मैदानावरती धरणे आंदोलन करण्याची हाक देखील दिली होती आणि त्यालाच अनुसरून या तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये या आज नागपूर म्हणजे नागपूर येथील यशवंत स्टेडियममध्ये देखील आंदोलन करण्यात आले होते आणि या आंदोलनामध्ये हजारो अंगणवाडी कर्मचारी देखील सहभागी झाल्या होत्या. बघा, आझाद मैदानावरील आंदोलनाच्या दरम्यान मंत्रालयातून कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेटीसाठी निमंत्रित केले गेले. मंत्री महोदया मुंबईत नसल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत ही बैठक झाली. बैठकीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा झाली. बघा, कृती समितीचे प्रतिनिधित्व सुभाष शमीम, दिलीप उटाणे, निशा शिवूरकर, सूर्यमणी गायकवाड, भगवानराव देशमुख व सुवर्णा तळेकर यांनी केले. तर प्रशासनाच्या वतीने ICDS आयुक्त श्री कैलास पगारे, महिला व बालविकास विभाग उपसचिव श्री ठाकूर, उपायुक्त श्री विजय क्षीरसागर यांनी चर्चा केली आणि चर्चेतील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. बघा, एक आहे चर्चेतील मुद्दे कोणते आहेत बघा, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शन लागू करण्याचा प्रस्ताव महिला व बालविकास विभागाने मंजूर केला असून तो शासनाकडे सादर झाले आहेत व ते सध्या वित्त खात्यात मंजुरीसाठी गेले आहेत. दुसरा आहे मानधनवाढीच्या प्रस्तावाला महिला व बालविकास मंत्र्यांनी मंजुरी दिली असून तो येत्या एका आठवड्यात वित्त विभागाकडे पाठवला जाईल. तिसरा आहे सर्व थकीत सेवा समाप्ती लाभ देण्याचे काम हे मार्गी लागले आहे आणि लवकरच लवकरच ही रक्कम मिळेल.
चौथं आहे, सेवेची 10, 20 व 30 वर्ष पूर्ण करणाऱ्यांना 3, 4, 5% मानधन वाढ देण्याचा आदेश निघाल्यानंतर काही कालावधीनंतर सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना ही वाढ मिळाली नव्हती. त्याची प्रणाली विकसित केल्यामुळे आता ती सर्वांना मिळेल. पाचवं आहे, नागरी प्रकल्पातील ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 8 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर बैठक वा अन्य कामांसाठी बोलवल्यास त्यांना TA DA देण्याचे मान्य करण्यात आले. बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन मागण्या मार्गी लागल्यामुळे कृती समितीने असहकार आंदोलन व 12 ऑगस्टपासून सुरू असलेले जे धरणे आंदोलन आहे तो स्थगित करण्याचा निर्णय जाहीर केला. शासनाला मानधनवाढ, ग्रॅच्युएटी व पेन्शनबद्दल ठोस निर्णय घेण्यासाठी व त्यांचे आदेश काढण्यासाठी 15 दिवसाची मुदत देण्याचा निर्णय हे कृती समितीने जाहीर केला. या मुदतीत शासनाने आपल्या आश्वासनाची पूर्तता न केल्यास संपूर्ण राज्यात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी हे जेलभरो आंदोलन करतील असा इशारा कृती समितीने आंदोलनाचा समारोप करताना दिला आहे. बघा, M A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil अशा पद्धतीने या कृती समितीच्या वतीने उपस्थित होते. बघा, एकूणच या असहकार जो आंदोलन सुरू होता तो 12 ऑगस्टपासून सुरू होता. तो धरणे आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्याचा निर्णय जो आहे तो आपल्या कृती समितीने घेतलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने ह्या ज्या चर्चेतील प्रमुख मुद्दे आहेत व कोण कोण या बैठकीला उपस्थित होते व या कृती समितीच्या वतीने काय घडलेलं आहे, एकूणच अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो आझाद मैदानावरील एल्गार आहे तो कशा पद्धतीने घडलेला आहे याचा इतिवृत्तांत जसे की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आपल्याला दिलेली जी अपडेट आहे ती अपडेट संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.